सातारमध्ये श्रीमंत छत्रपती महाराणी येसुबाई यांचं स्मृतीस्थळ आहे त्याला राज्य संरक्षित स्मारक म्हणून घोषणा आठ एक दोन हजार पंचवीसला झाली आता माझा दुसरा त्याच विषयाचा त्याच विषयाशी निगडीत असा श्रंगारपूर हे त्यांचे माहेर आहे त्या माहेर मा, माहेरला स्फूर्तीस्थळ जो काही त्यांचा इतिहास आहे तो इतिहास जनतेसमोर यावा त्यांनी जे काय स्वराज्यासाठी त्याग केला आहे जे की स्वतःच्या मुलाला छत्रपती न बन बनवता स्वतःच्या दिराला छत्रपती बनवून औरंगजेबाच्या ताब्यातून दिराला म्हणजे छत्रपतींना सोडलं असा हा यांचा त्याग आणि त्यांच्या त्यागाचं मूळ गाव श्रंगारपूर आहे तिथं स्फूर्तीस्थळ होण्यासाठी मी तेवीस पाच तेवीसला जिल्हाधिकारी रत्नागिरी यांच्याकडे पत्रव्यवहार केला त्या दिवसापासून आज तागायत आहेत जिल्हाधिकारी रत्नागिरी यांच्याकडून ठोस कुठलीही कार्यवाही केली गेलेली नाही आहे आणि करतही नाही आहेत त्यांची या स्फूर्तीस्थळासाठी काय एवढी उदासीनता आहे हे कळतच नाही आहे त्यामुळं हा विषय टोटली प्रशासनाने याच्याकडं दुर्लक्ष केलं यावर आता काय करतात बघू काय अपेक्षा तुमची तुम्ही पण जवळ आहे शृंगारपूर पण जवळ आहे छत्रपती संभाजी महाराज ज्यांचा जो कसब्यामध्ये हे आहे म्हणजे पुतळा आहे त्या पुतळ्यावर साध मेघडंबरीसुद्धा नाही आहे त्या ठिकाणी जाताना अतिक्रमणांचा पाऊस पडलेला आहे तसंच मी तिथूनच पुढं शृंगारपूरसाठी स्फूर्तीस्थळ मागतोय ह्या सगळ्या गोष्टी प्रशासनाने जातीने लक्ष घालून मार्गस्थ केला पाहिजे जे स्फूर्तीस्थळासाठी निराश आहेत ते सुद्धा काढू शकत नाहीत आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्यावर मेघडंबरी उभ करू उभी करू शकत नाहीत ते कायम उन्हात आहेत मागं सगळे अतिक्रमण आहेत तर त्याच्यावर शासनानं जास्तीत जास्त फोकस करून त्यांचं तो स्फूर्तीस्थळ व त्याला निधी द्यावा आणि ते ताबडतोब मंजूर करावं राहता राहिला आमदार शेखर निकम सरांचा प्रश्न निकम सर याला पूर्णही त्यांचा पूर्ण पाठिंबा आहे त्यांनी आत्तासुद्धा सांगितलं की प्रस्ताव फायनल स्टेजला आहे पण सरांनाही हे प्रशासन दाद देत नाही आहे आणि प्रशासनाकडं सगळ्या गोष्टी असल्यामुळं प्रशासनाची पूर्णत नैराश्य दिसते यावर प्रशासनानं ठोस निर्णय घ्यावा एवढीच विनंती करतो